नमस्कार, bakharliveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर पुणे महापालिकेत प्रशासक राज येऊन जवळपास 3 वर्ष पूर्ण झाली. खरं तर जवळपास म्हणण्यापेक्षा अगदी 15 मार्चला 3 वर्ष पूर्ण झाली. 3 वर्षांनी वरती 4 दिवस झालेत आणि आणखी किती दिवस हेच प्रशासक राज राहील हे खरं आता कोणालाच सांगता येत नाही आहे. अशी एकूण परिस्थिती आहे. या संदर्भातला जी काही याचिका आहे त्याची सुनावणी सुप्रीम कोर्टात सुरू आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुणे महापालिकेचं जे कामकाज आहे गेल्या 3 वर्षातलं त्याचा एकूण आढावा घेतला. एकूण त्याच्याकडे जर आपण मागे वळून पाहिलं तर खरोखर पुणेकरांच्या दृष्टीनं भीषण परिस्थिती आहे. कालच आपण पाहिलं की महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी मिळकत कर विभागाची झाडाझडती घेतली अशा प्रकारच्या बातम्या सगळीकडे आल्या. खरंच त्यांनी काय केलं हा प्रश्नच आहे, कारण महापालिकेच्या सगळ्याच विभागांमध्ये आता प्रचंड अनागोंदी आहे, प्रचंड गोंधळ आहे. सामान्य माणसांच्या प्रश्नाच्या दृष्टीनं तर खूपच मोठी अडचण आहे. सामान्य माणसाचे प्रश्न खरोखर तिथं सुटत नाही आहेत. आरोग्य विभागाचे आणखी वेगळे प्रश्न आहेत, बांधकाम विभागाचे आणखी वेगळे आहेत. मिळकत कर हा तर महापालिकेचा मेजर सोर्स आहे, इन्कम सोर्स मेजर आहे. महापालिकेच्या वार्षिक जे काही टार्गेट असतं मिळकत करापोटी मिळणारी जी रक्कम आहे ते टार्गेट ठेवलेलं आहे 2700 कोटी, म्हणजे 2700 कोटी. प्रत्यक्षात गेल्या आठवड्यापर्यंत जमा झालेली रक्कम साधारणपणे 2200 कोटी, म्हणजे 2200 कोटी. साधारण टार्गेट पूर्ण करायला अजून 500 कोटी आवश्यक आहेत आणि जेमतेम कामकाजाचे यावर्षी मार्च अखेर 5-6 दिवसच शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये महापालिका मिळकत कराचं जे टार्गेट आहे ते पूर्ण करू शकत नाहीये, हे आता जवळजवळ स्पष्ट झालंय. अनेक विभागांमध्ये मी म्हटलं तसं गोंधळाची स्थिती आहे. थेट जे काय करतील ते अधिकारी करतील, सामान्य लोकांचा आवाज अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि अधिकाऱ्यांचाच कारभार म्हणजे प्रशासक राज सुरू आहे. या सगळ्या विषयावरती नेमकं महापालिकेत सुरू काय आहे? खरं तर महापालिकेत अनेक वर्ष काम केलेले 2 ज्येष्ठ नगरसेवक आता माझ्यासोबत आहेत, उज्ज्वल केसकर आणि प्रशांत बधे. या दोघांचा महापालिकेच्या कामकाजाचा मोठा अनुभव आहे. आपण महापालिकेतले अलीकडच्या काळात जे काही जाणवलेले महत्त्वाचे विषय आहेत त्याच्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. उज्ज्वलजी नमस्कार. खरं तर तुम्ही अनेक वर्ष महापालिकेत काम केलेलं आहे, तुम्ही महापालिकेत विरोधी पक्ष नेते म्हणून पण काम केलेलं आहे आणि एकूण महापालिकेच्या प्रशासनाचा, महापालिकेच्या कायद्याचा तुमचा खूप अभ्यास आहे. मिळकत कराच्या संदर्भात आपण सुरुवातीला बोलूया. मिळकत कराचं मी आता जे प्रस्तावनेत म्हटलं की 2700 कोटीचं टार्गेट आहे, प्रत्यक्ष 2200 कोटी रुपये जमा झालेले आहे. अभय योजना येणार की नाही माहीत नाहीये. अभय योजनेच्या संदर्भामध्ये महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त आधीच काहीतरी बोलून जातात. अशा अनेक गोष्टी महापालिकेत घडतात आणि प्रत्यक्ष जो फटका आहे तो जो मिळकत कर भरणारा पुणेकर आहे त्याला तो फटका बसतो. शास्ती करामुळं अनेक लोक मूळची मिळकत कर पण भरत नाही आहेत. अभय योजना येणार म्हणून अनेक जण वाट बघतात. या सगळ्यामध्ये महापालिकेचंच नुकसान होतं आणि पुणेकरांना सुद्धा त्रास होतो. तर नेमकी वस्तुस्थिती काय आणि काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
<clears throat> Pune महानगरपालिकेचं जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल कमीत कमी 6,500 कोटी रुपये हे मिळकत कराचं आहे. पण अधिकाऱ्यांचं आणि व्यावसायिकांचं हातात हात घालण्याच्या प्रवृत्तीमुळे ते काहीतरी त्यांची असेसमेंट करतच नाहीत. आम्ही इतके एरिया त्यांना दाखवले की बुवा याचे असेसमेंट करा ना तुम्ही. आज नाही म्हणलं तरी 2 लाख प्रॉपर्टी अनॲसेस्ड 2 लाख प्रॉपर्टी आहेत. <clears throat> त्याचा एकदा माणूस त्या नेटमध्ये आला, कराच्या जाळ्यामध्ये आला की तो आयुष्यभर सुटत नाही. त्याला नेटमध्ये घेण्यासाठी काही काही योजना राबवायला पाहिजेत. आणि माझी राज्य सरकारला विनंती आहे की शेजारच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये शास्ती कर तुम्ही माफ केला स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगतापांच्या आग्रहामुळे, आमच्या या पुणे महानगरपालिकेत देखील तो एकदा माफ करून टाका ना. तो एकदा माफ केला आणि कायदेशीर बघा लोक राहणार, कायदेशीर आहे नाही आहे हा भाग वेगळा. टॅक्सची पावती असली म्हणजे घर त्याचं कायदेशीर आहे का तर नाही आहे, तो वापरतोय महानगरपालिकेच्या सुखसुविधा वापरतोय, त्याचा त्याला टॅक्स भरायचा आहे. तुम्ही त्याच्यामध्ये 1.5 पट जास्त घ्या त्याच्याकडनं पैसे, पण प्रत्येकाकडनं टॅक्स हा त्यांनी वसूल केला पाहिजे. पण तशी इच्छाशक्ती दिसत नाही आहे. आणि म्हणजे अभय योजना आणायच्या, अभय योजना आणायच्या, महानगरपालिकेचं भय वाटलं पाहिजे. अभय कुठलं आणताय तुम्ही? भयच नाही आहे. आणि एक अतिरिक्त आयुक्त तर म्हणतात की आमच्याकडे हा प्रस्ताव आलेला आहे, प्राथमिक त्याची चर्चा चालू आहे. तुम्ही काय मेसेज देता मार्च महिन्यामध्ये करदात्यांना?
म्हणजे जो पैसे भरू शकतो त्याला तुम्ही हिंट देताय की नाही योजना इथे धाम, असा त्याचा अर्थ आहे.
तोही थांबणार, थांब जरा तू बाबा, आता भरायची घाई करू नका, आम्ही तुला अभय देतोय. म्हणजे तोच इथं एके ठिकाणी कर आकारणी, कर संकलन प्रमुख आणि त्याचे बाकी सगळी टीम बँड वाजवतीये, दामिनी पथक घेऊन जाते आणि अतिरिक्त आयुक्त काय म्हणतायत, आमच्याकडे प्रस्ताव विचाराधीन आहे. मॉरल डाऊन होतं, मॉरल डाऊन होतं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, एक आणखीन शासकीय अधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांनी PT3 नावाचा एक कुठला फॉर्म काढला आम्हाला माहिती नाही. आम्ही सांगत होतो याची गरज नाही आहे, पण त्यांनी काढला. त्याच्यातनं 1.5 लाख लोकांचं संपूर्ण यंत्रणा पूर्ण झालेली आहे, फॉर्म भरून घेतली आहे, असेसमेंट झाली आहे, त्याच्यावर सह्या कोणी करायच्या याच्यासाठी 1.5 लाख लोकांना तुम्ही कराची बिलच पाठवत नाहीत.
फॉर्म भरून घेतले.
त्यामुळे हे टार्गेट कमी होणं स्वाभाविक आहे ना.
जर 1.5 lakh लोकांनी जर ते they are ready, ते म्हणतात आता आम्हाला 40% सवलत मिळाली, we are ready to pay, आम्हाला तुम्ही बिल द्या, आपण बिल देऊ शकत नाही आहे. हे मला असं वाटतं मोठं फेल्युअर आहे आणि त्याच्याकडे आयुक्तांनी झाडाझडतीमध्ये याच्यामध्ये थोडंसं लक्ष दिले पाहिजे. वर्षानुवर्ष
मला वाटतं खरं किती गंभीर आहे खरं तर हे की 1.5 लाख लोक पैसे भरायला तयार,
तयार आहेत,
पैसे भरायला तयार आहेत लोक,
त्यांना बिलच देत नाही.
बिलच देत नाही. ते म्हणले आता या महापालिका आयुक्तांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे, का नाही 1.5 लाख लोकांना तुम्ही बिल देत?
महापालिका किती मोठं नुकसान आहे महापालिका. तुम्ही एका बाजूला आता असं म्हटलं की महापालिकेचे जे करसंकलन प्रमुख आहेत किंवा त्यांची जे एकूण विभागातले कर्मचारी आहेत ते प्रयत्न करतायत, पण मुळामध्ये तिथं पण प्रॉब्लेम आहेत की कर्मचारी नाही आहेत, करसंकलन सहाय्यक करसंकलन अधिकाऱ्याच्या दोन महत्वाच्या
दोन महत्वाच्या जागा आहेत, त्याच्यामध्ये कुठले एक बाहेरनं आलेल्या मॅडम आहेत, दुसरी तर जागा अजून भरलेलीच नाही, कुणाकडे तरी चार्ज दिलाय मोठा.
कर्मचारी हा एक तिथं मोठा प्रॉब्लेम,
आणि वर्षानुवर्ष लोक तिथंच आहेत ना हो. सोमवार पेठेतनं गुरुवार पेठेत, गुरुवार पेठेतनं शुक्रवार पेठेत, शुक्रवार पेठेतनं शनिवार पेठेत, असंच चाललंय ना तुमचं. त्यामुळे वेस्टेड इंटरेस्ट तयार होतोय. 3 वर्ष झाली बाहेर जा, येऊ नकोस 10 वर्ष, माणसं वर्षानुवर्ष तिथं आहे त्याच विभागात.
त्याच त्याच विभागात काम करतात,
आणि त्यामुळे कसं आहे, मला माहिती आहे की माझ्या या विभागामध्ये किती जणांनी असेसमेंट केलेली नाही आहे. आता हॉस्टेल चालू केलीत खूप जणांनी, जिथे जे ज्या ज्या ठिकाणी शिक्षण संस्था आहेत त्याच्या बाजूच्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी हॉस्टेल चालू केली. आणि त्यांना घ्या ना, त्याच्याकडनं टॅक्स लावून घ्या ना, त्याच्याकडनं टॅक्स नाही लावून घेत, त्याच्याकडनं पैसे घेतात.
कमर्शियल अनेक गोष्टी आहेत, बरोबर.
म्हणजे महानगरपालिकेच्या याच्यात पैसे टाकण्यापेक्षा खिशात पैसे टाकतात.
तिजोरीत जाण्यापेक्षा
त्यामुळे म्हणून म्हटलं 6,500-7,000 कोटी रुपयाचं पोटेन्शियल आहे तुमच्याकडे.
मला खरं सुरुवातीला तुम्ही म्हटलं ते मला थोडंसं आश्चर्य वाटतं की एकदम 6,500 कोटी इतकं पोटेन्शियल आहे पुण्याचं आहे, मग तेवढ्यावरती महापालिका चालेल.
किमान किमान महानगरपालिका चालेल, अहो चालेल, आजही चालेल.
महापालिका चालेल त्याच्यावर.
आणि तुम्ही या 34 गावं महानगरपालिकेच्या हद्दीत घेऊन ठेवली आहे आणि निवडणुकीच्या वेळेला तर ते कुठल्याही राजकीय पक्ष, मतदार, त्याच्या कार्यकर्त्यांच्या मागण्या, तिकडच्या उमेदवारांच्या मागण्या, तरी त्यांनी सांगितलं सरसकट स्थगिती देऊन टाकली.
नाही, पण तरी सुद्धा तुम्ही 2700 कोटीवरनं डायरेक्ट 6,500 कोटी कसं शक्य आहे थोडंसं?
6,500 मी असेसमेंट करून देतो तुम्हाला.
बरं,
आज ज्या उपनगर आहेत त्या उपनगरांच्या मधल्या 70% प्रॉपर्टी या परत कमर्शियल वापरामध्ये आहेत.
ओके.
त्यांना कमर्शियलचा टॅक्स लावा, दीडपट असतो तो लावून टाका त्यांना. मग तुम्ही आता हे बदललंय का काय, चेंज ऑफ यूजचे नकाशे दाखल केले, अरे तो जात नाही ना तिथं कटकटीला, तो वापरतोय ना, वापरतोय, दिसतोय, लावा टॅक्स, संपला विषय.
चेंज ऑफ,
कारण पहिल्यांदा मी सांगितलं की फक्त प्रॉपर्टी कार्ड 7/12 ही तुमची अधिकृत मालकी असण्याचा विषय, that's all. त्याच्याकडे नाही आहे पण तो वापरतोय, त्याला लावा ना, करा ना ते,
तुम्ही चेंज ऑफ यूजचं बांधकाम विभाग बघून घेईल, तुम्ही दिसतंय तर त्याला एक कमर्शियल लावा. ओके, अशा अनेक प्रॉपर्टी कन्व्हर्ट होऊ शकते.
आणि लावलंच पाहिजे. हां, आणि आता टेक्नॉलॉजी इतकी चांगली झाली की एक वाहन एका बाजूला उभं केलं आणि त्याच्यातनं सर्वेचं हे लेझर फिरलं की अक्षांश लेखांश सकट तुमच्याकडे येतात, त्याचा यूज काय आहे काय नाही. हे किती दिवसाचं काम आहे? अख्ख्या पुण्याचा हा सर्वे करायला हार्डली 3 महिने लागतील.
पूर्ण पुणे शहराचा.
पण त्यातनं महापालिकेचं उत्पन्न दुप्पट होऊ शकतं.
त्याच्यामधनंही तुम्हाला कळेल की बाबा केसकरांची पहिली प्रॉपर्टी हे निवासी होती, आता केसकर रेसिडेन्शियल वापरत नाही, कमर्शियल वापरत. बिल पाडून टाका, मला ऑब्जेक्शन घेऊ देत. तुमच्याकडे केसकर, आमच्याकडे हा, बरं तिथं काय तर रेखांश येतं, अक्षांश येतं, तुमच्या बिल्डिंगचा नकाशा येतो, सगळं येतंय. तिथं हॉटेल दिसतंय माझं. लंडनची महानगरपालिकेचं मेन स्रोत काय आहे? होर्डिंगचं उत्पन्न. आपल्याकडे काय, किती होर्डिंग्स आहेत?
हो, मग ते परवाना तिथेच कोणीतरी उभं केलं, मग ते पुन्हा पाडलं, तो तर मोठा गोंधळ आहे आणखी म्हणजे.
नाही ते तर आहेच. तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा जसं नागपूरने एक निर्णय घेतला, केस पेंडिंग आहे, रोज हिअरिंग चालू आहे. पुणे महानगरपालिकेने त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला तर येतील ना. आणि त्याच्यामध्ये सुद्धा 20 बाय 20ची परवानगी आहे, 20 बाय 15ची परवानगी आहे. तुम्हाला दिसतंय ना मोठं केलं आहे, लावून टाका ना पैसे. तो काय कापणार नाही, तुम्ही काय असेसमेंट करणार नाही. तू मोठं तू
थोडक्यात काय मिळकत कर असेल किंवा होर्डिंग असेल, महापालिकेची यंत्रणाच कमी पडते, ती कामच करत नाही.
नाही नाही नाही, यंत्रणा परफेक्ट आहे.
कामच करत
बरं,
खिशात चाललंय,
खिशात चाललं,
ओके. महापालिकेच्या तिजोरीत नाही तर कोणाची
संस्थेमध्ये जायच्याऐवजी खिशात चालले.
संस्थेच्या तिजोरीत जाणार,
आता तुम्हाला किती सर्वे करायला किती वेळ लागतो? आता तर लेझर गन आले आहेत, वरनं खाली झाली, जागेवर आलं.
हो,
लांबी रुंदी लगेच कळते.
केसकर तुम्हाला 15 बाय 20चा परवानगी आहे, तुमची जागेत 20 बाय 20 आहे, 5 एक्स्ट्रा आहे, त्याचे हे चार्जेस भरून टाका. तुम्ही कापायला लावू दे, मी तर कापणार नाही, तुम्ही मला कापून देखणार नाही, मग मी पैसे घेतोय तर महानगरपालिकेला पैसे जाऊ देत ना. हा निर्णय करावा लागेल आपल्याला कधीतरी, एक वेगळ्या पद्धतीने जाऊन आउट ऑफ बॉक्स विचार करावा लागेल. उत्पन्न वाढवायचं तर 7-8 हजारपर्यंत आपण सहज पोचू पुणे महानगरपालिका. म्हणजे हे बजेट 10,000चं करतायत ना, ते यांना 15,000चं करायला ते मोकळे झाले,
तुम्ही जे असेसमेंट करताय त्यानुसार नुसत्या मिळकत करावरतीच महापालिका उत्तम.
6,000-6,500च्या वर.
मी म्हटलं तसं बांधकाम विभागाचा सुद्धा एक मोठा विषय आहे. एका मंत्री महोदयांनी थेट फोन करून ते बढतीच थांबवायला लावले, असा काही एक विषय आहे. ते नेमकं काय प्रशांतजी?
खरं तर शासनातल्या मंत्र्यांनी ह्या खाल्या महानगरपालिकेतल्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायला नको पाहिजे. एक त्यांचा कोण माणूस आहे तिथं, त्याच्यासाठी संपूर्ण 100-150 लोकांच्या बढत्या रोखून झाल्या त्यांनी
एका माणसाने 150 लोकांची.
एका माणसासाठी.
आणि तो त्यांच्या जिल्ह्यातला आहे, कोल्हापूरचा आहे. आमचं म्हणणं काय आहे की कोल्हापूरचा आहे, तुम्ही थांबवताय कशासाठी?
बरोबर.
आणि त्याचं ट्रॅक रेकॉर्ड काय आहे ते एकदा चेक करा. आणि प्रशासन का थांबलं? माझा आयुक्तांना प्रश्न आहे, आयुक्तांचा सवाल आहे की समजा मंत्री महोदयाने सांगितलं, तुम्ही का थांबताय?
बरं उज्ज्वलजी, यातला एक महत्त्वाचा एक विषय जो आहे, जो मी वारंवार खरं तर ऐकलाय की कोणीतरी एक उपअभियंता आहे, अभियंता आहे, काय त्याची पोस्ट नेमकी मला माहीत नाही, पण तो असं म्हणतो की मी या एक दिवस या शहराचा शहर अभियंता होणार आहे.
नाही, मी म्हणलो <laughs> काय त्याचं
आणि कोण आहे म्हणजे त्याची काय त्याच्या सर्टिफिकेटच्या संदर्भात पण काही आहे विषय,
काय ना ढेंगे म्हणून आहे.
ढेंगे ढेंगे
ते म्हणतात मला माझं कोणी ते अपंग म्हणून आले, ते अपंग नाही आहेत असं काही जणांचं म्हणणं आहे. आपण काय डॉक्टर नाही, आपण काय तज्ज्ञ नाही.
ओके, म्हणजे त्यांच्या सर्टिफिकेट संदर्भात आक्षेप.
सर आक्षेप आहेत, बच्चू कडूंनी सुद्धा आक्षेप घेतले होते. पण त्यांचा काय जो काय विषय असेल ते मेडिकल बोर्ड बघेल. पण एक माणूस 6 वर्ष ड्रेनेजमध्येच,
बरं.
आणि ज्या असं म्हणतात, आता खरं खोटं माहिती नाही, असं म्हणतात की ज्या बिलावर कुणी सही करायला तयार नाही तिथं हे महाशय म्हणतात येऊ देत, करतो सही. आणि खालचं वरचा अधिकारी काय म्हणतो, खाली सही आहे ना, मी केली. म्हणून आम्ही परवा माननीय शहर अभियंत्यांना पत्र दिलं की काम करणं तुमचं काम आहे, पण न केलेलं काम मोजणं हे तुमचं काम नाही आहे. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सूचना द्या. माझ्या खिशातले पैसे न केलेल्या कामावर शेकडो कोटी रुपये उधायचे लक्ष आहे आमचं. ही आमची नवीन टॅगलाईन आहे, लक्ष आहे आमचं.
टॅगलाईन आहे.
आणि कमीत कमी 40 लोक याच्यामध्ये आत्तापर्यंत सामील झाले.
ड्रेनेजचा पण विषय होता, 100 कोटी ड्रेनेजच्या दुरुस्तीचा काही खर्च आता या पावसाळ्याच्या पूर्वी आहे, तो नेमका काय आहे?
ते आता वर्क ऑर्डर दिली आता 8-10 दिवसापूर्वी, 31 तारखेच्या पूर्वी बिलं निघणार आहेत.
एवढं 100 कोटीचं काम होणार?
हां, कशी होती सीमा भिंतीचं 40 कोटीचं टेंडर आहे. कुठं सीमा भिंत दाखवा ना, आमचं म्हणणं आहे दाखवा सीमा भिंत केली आहे 40 कोटीची.
साधं आहे की 100 कोटी जर काम करायचं असेल ड्रेनेजचं तर त्याला किती दिवस लागतील?
आणि ते जायकाचं पण एकदा आम्हाला आता आम्ही तपासणी करणार आहोत. जायका केंद्र सरकारने माझ्या कल्पनेप्रमाणे प्रकाश जावडेकर साहेब मंत्री असताना त्यांनी जायकाकडनं पैसे आणले पुण्यासाठी, आणि त्यावेळेला केंद्रामध्ये मोदी सरकारने असा निर्णय केला होता की त्याच्यामध्ये राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांनी ते पैशाची हे करायचे. तर प्रकाश जावडेकर साहेब हे स्वतः अरुण जेटलींना भेटले आणि ते म्हटले माझ्या शहराचा विषय ही शेवटची केस म्हणून आपल्याला मिळणाऱ्या 825 कोटीच्या 25 कोटी केंद्र सरकार भरणार आहे. आपल्याला नदी स्वच्छ करायची योजना आहे, पण आपण ते करू शकलो नाही, त्याची आम्ही तपासणी करणार आहोत. आम्ही जावडेकर साहेबांना विनंती करणार आहोत की तुम्ही चला आमच्याबरोबर नदीच्या पात्रामध्ये, आम्ही जाणार आहोत, बघणार आहोत. पैसे आले तर ते लोकांसाठी खर्च नाही केले आणि कुणाच्या तरी खिशात गेले तर लक्ष आहे आमचं.
जो ठेकेदार काम करतो तो ठेकेदारच इथं नाही आहे जागेवर, भलतेच लोक कामं करतात.
<laughs> ते आणखी
बरं, नाही मला मी परत एकदा मी खरं तर ते करतो.
बरं, एका वर्तमानपत्रात आले 70 ते 80% काम झाले. आज महाराष्ट्रांच्या बातमी आली की 50% सुद्धा काम नाही झालं अजून.
टक्के टक्के
हो ना, 100 कोटीची कामं महिन्याभरात 100 कोटीचं काम होऊ शकतं, ह्याच्यावर कसा विश्वास तरी ठेवायचा?
टक्क्यावर खेळ चाललाय नुसता. <laughs> नाही,
का अवघड आहे, अवघड.
असं जर केलं तर त्या नदीच्या पात्रातलं कधीच स्वच्छ पाणी वाहणार नाही.
या सगळ्याचं नाहीच होणार. खरंय. या
आणि काही विषय असे असतात की ज्याच्यामध्ये शहराचं सौंदर्य, शहराचं आरोग्य, शहराची नदी, याच्यामध्ये पैसे, टक्के याच्यावरती जाऊन शहराचा विचार करायचा.
विचार हे सगळं जे आपण बोलतोय याचं जे मूळ आहे ते मूळ म्हणजे इथं लोकप्रतिनिधी नाही आहेत गेली 3 वर्ष. आणि माझा शेवटचा खरं तोच प्रश्न आहे उज्ज्वलजी, की खरोखरच महापालिकेच्या निवडणुका आपण म्हटलं एप्रिल मे मध्ये होतील, कुणी म्हणतं ऑक्टोबरमध्ये होतील, पण मला तर असं दिसत नाही कधी होतील, नेमकं काही सांगू शकत नाही कोणी अशी परिस्थिती.
माझा अंदाज असा आहे बघा, मार्च, एप्रिल, मे या 3 महिने साल 2026
तुमचा अंदाज काय? अच्छा, म्हणजे या वर्षी शक्यता दिसत नाही.
या वर्षी शक्य मला दिसत नाही. ज्या पद्धतीने आता त्याविषयी हायकोर्टामध्ये 2 दिवसाची मुदत मागून घेतली सरकारने, आणि ज्यांना निवडणुका नको आहेत ते त्याही सिनियर काउन्सिलर त्या विरोध करत होते, त्यांच्यात भांडणं झाली. सुप्रीम कोर्ट काय म्हणलं, आम्ही आता आम्ही सगळं बघतो, आम्ही त्याचा तक्ता मांडतो आणि आम्ही सुनावणी देतो. आता 6 तारीख सुनावणीची आहे की नाही मलाही माहिती नाही.
पण मग तुम्ही कशाच्या आधार म्हणजे,
आम्ही म्हणलो, विनंती केली की आपण राज्य सरकार म्हणून जा त्याच्यामध्ये की लवकर सुनावणी द्या, पण त्याच्यामध्ये अजून काही हालचाल नाही.
पण मग एक वर्षभर खरंच लागेल इतका?
माझा अंदाज आहे सेन्सस नंतर नवीन प्रभाग रचना करायची, पहिली रद्द करायची, 4ची करायची, मग ते त्याच्यामध्ये 2 गावं गेलेली आहेत, उरलेली गावं आली आहेत, मग ती कशी करायची, राजकीय दृष्ट्या कसं करायचं, 3 पक्ष एकत्र आहेत, त्यामुळे ते खूप गोंधळ आहेच. हां,
येस, खूप धन्यवाद तुमच्या दोघांचे. तुमच्यामुळे किमान महापालिकेत काय सुरू आहे, काय पद्धतीचं काम सुरू आहे, प्रशासन खरंच काय करत आहे, यातल्या अगदी मला असं वाटतं की जे काही सुरू आहे त्यातलं अगदी खूप ज्याला आपण म्हणतो ना हिमनगाचं टोक, अशा स्वरूपाची खरं तर आपण चर्चा केलेली आहे. अजून खूप गोष्टी खरं तर बोलायच्या आहेत, आपण वेळोवेळी त्या बोलत राहू. तुम्ही दोघंही इथं आलात.
आता एक बोलू का आणखीन थोडं, तुम्ही कन्क्लूड करायच्या आधी? पुणे महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज अजून 1 वर्ष राहणार आहे. आत्ता अनिर्बंध अधिकार 456च्या अधिकार आयुक्तांना आहेत. पुणे आणि इतर 27 महानगरपालिकांच्या मध्ये या आयुक्तांच्या बरोबर ज्यांनी जे माजी IAS अधिकारी आहेत, जे रिटायर्ड आहेत, त्यांचं एक प्रशासकीय मंडळ बसवलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ओके, म्हणजे 456 नुसार एकाच महापालिका आयुक्तांना जे सगळे अधिकार आहेत त्याऐवजी एक प्रशासक मंडळ असावं, माजी IAS अधिकाऱ्यांचं, माजी सनदी अधिकाऱ्यांचं. बघूया, तुमची सूचना खरं तर ती चांगली आहे. याच्यामध्ये याचा फायदा काय होईल तर सर्वसामान्य लोकांना वर्षभर तरी न्याय मिळेल पुढचा. तुम्ही म्हणताय तसं इलेक्शनला एक वर्ष, तर त्या काळामध्ये सर्वसामान्य पुणेकरांची काही कामं तरी मार्गी लागतील आणि ज्या पद्धतीचं आर्थिक ज्याला आपण म्हणतो गैरव्यवस्थापन सुरू आहे त्याला काही प्रमाणात आळा बसायला मदत होईल. धन्यवाद, तुम्ही दोघंही स्टुडिओमध्ये आलात आणि मोलाची माहिती दिली. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.